गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
खडकेवाडा खून प्रकरण उघडकीस, दोन आरोपींना अटक. खडकेवाडा, तालुका कागल येथे घडलेल्या खून प्रकरणाचा तपास 4 तासात उघडकीस आणत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर व मुरगुड पोलीस ठाण्याने उत्कृष्ट कामगिरी केली आहे. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून मृत व्यक्ती स्वप्नील अशोक पाटील, वय वर्ष 27, राहणार कौलगे, तालुका कागल याच्या खुनाचा छडा लावण्यात आला आहे. 17 जानेवारी 2025 रोजी सकाळी खडकेवाडा हद्दीत स्वप्नील पाटील याचा मृतदेह जळलेल्या अवस्थेत आढळून आला. आरोपींनी डोक्यात गंभीर मारहाण करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला होता. मृताच्या वडिलांच्या फिर्यादीवरून मुरगुड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वात तपास पथकाने मृताच्या संपर्कातील लोकांची चौकशी केली. गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आशुतोष उर्फ छोट्या चंद्रकांत पाटील, वय वर्ष 25 व सागर संभाजी चव्हाण, वय वर्ष 34 यांना अटक करण्यात आली. चौकशीत आरोपींनी कबूल केले की मृत स्वप्नील पाटील याने एक वर्षापूर्वी आशुतोषच्या चुलत बहिणीची छेड काढण्याच्या रागातून हा खून करण्यात आला. आरोपींनी स्वप्नील पाटील याला निर्जनस्थळी बोलवून डोक्यात दगड घालून ठार मारले. त्यानंतर ओळख पटू नये म्हणून मृतदेहावर पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि पोलीस अंमलदार रोहित मर्दाने, विजय इंगळे, युवराज पाटील यांनी केले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.